हॅलो फ्रेंड्स, आजच्या भागामध्ये आपण भारतातील सामाजिक विषमता आणि भारतातील सामाजिक विषमतेची कारणे कोणते या अनुषंगाने आपण बोलणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण सामाजिक विषमता म्हणजे काय हे समजून घेऊया. सामाजिक विषमता म्हणजे समाजातील संसाधने, संधी, अधिकार आणि विशेषाधिकाराचे असमान वितरण होय. या विषमतेमुळे काही गटांना वस्तू आणि सेवामध्ये अधिक फायदे किंवा अधिक प्रवेश मिळतो, तर इतर काही घटक उपेक्षित किंवा वंचित असतात. ज्या घटकांना या वस्तू आणि सेवाचा फायदा मिळतो त्या घटकांमध्ये जास्त प्रगती होते आणि जे उपेक्षित राहतात, वंचित राहतात ते मागासले राहत असतात. तसेच संपत्ती, शक्ती, शिक्षण, आरोग्य, सामाजिक स्थिती यासह अनेक आयामामध्ये सामाजिक विषमता ही अस्तित्वात आहे. हे पद्धतशीर आणि संरचनात्मक असू शकते. बहुतेकदा ऐतिहासिक, सांस्कृतिक, आर्थिक आणि राजकीय घटकामध्ये सुद्धा सामाजिक विषमतेचे मूळ असते. सामाजिक विषमतेचे अनेक पैलू हे एकमेकात गुंतलेले असतात आणि अनेकदा ते एकमेकाला बळकटी देण्याचं काम करत असतात. तसेच उपेक्षित समुदायापैकी पद्धतशीर अडथळे निर्माण करीत असतात आणि भारतीय समाजात आर्थिक विषमता ही कायम ठेवत असतात. तर आता आपण आर्थिक विषमतेची कोणकोणती कारणे आहेत ते आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूया. या भागामध्ये आपण 9 कारणे पाहणार आहोत की ज्याच्यामुळे भारतामध्ये सामाजिक विषमता ही निर्माण झालेली आहे. त्यामधलं पहिलं आहे ते म्हणजे जात व्यवस्था. तर आपण त्याला कास्ट सिस्टीम म्हणतो. जात व्यवस्था ही भारतातील एक पारंपरिक सामाजिक उतरंड आहे आणि ते एक सामाजिक विषमतेचं मुख्य कारण आहे. ही व्यवस्था समाजातील विविध गटांमध्ये लोकांना विभाजित करते. तसेच ऐतिहासिकदृष्ट्या लोकांचे व्यवसाय असतील किंवा त्याची सामाजिक स्थिती याच्या आधारे त्याचं वर्गीकरण केलं जात असते. त्यातून अस्पृश्यता, भेदभाव नष्ट करण्यासाठी कायदेशीर उपाय असूनही जात आधारित पूर्वग्रह आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक विषमता कायम ठेवत आहे. दलित, आदिवासी, त्याचप्रमाणे OBC यांना अजूनही शिक्षण, रोजगार, आरोग्य सेवा यासारख्या अनेक क्षेत्रामध्ये भेदभावाचा सामना करावा लागत आहे. दुसरा मुद्दा आहे आर्थिक विषमता. भारतामध्ये श्रीमंत आणि गरीब यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दरी आहे, जी सामाजिक विषमतेचे एक महत्त्वपूर्ण घटक आहे. आर्थिक उदारीकरणामुळे जरी जलद आर्थिक प्रगती झाली असली तरी उत्पन्नातील विषमता त्याच प्रमाणामध्ये वाढलेली आहे. भारतामध्ये आपण जर पाहिलं तर संपत्ती काही लोकांच्या हातामध्ये केंद्रित झाली. जे लोक श्रीमंत आहेत त्यांच्या हातामध्ये संपत्तीचं केंद्रीकरण होत चाललंय. तर लोकसंख्येचा एक मोठा भाग जो विशेषतः ग्रामीण भागामध्ये राहत असेल तो भाग हा गरीबच राहत चाललेला आहे. तसेच भारतामध्ये संसाधने, पत आणि योग्य रोजगार संधीचा अभाव हे गरिबी आणि विषमता कायम ठेवत आहे. पुढील तिसरा मुद्दा आहे लैंगिक विषमता. पितृसत्ताक सामाजिक संरचना आणि सांस्कृतिक नियम भारतातील लैंगिक विषमतेमध्ये मोठे योगदान देत आहेत.
आता आपण जर पाहिलं तर अनेकदा महिलांना शिक्षण, रोजगार, आरोग्य सेवेपर्यंत हा मर्यादित प्रवेश दिला जातो. त्याचबरोबर महिलांसाठी श्रमशक्तीचा सहभाग दर पुरुषांच्या तुलनेत परिणामकारक किंवा लक्षणीयरित्या तो कसा राहतो, कमी राहत असतो. बऱ्याच ठिकाणी पुरुषांना संधी दिली जाते, पण महिलांना त्या ठिकाणी संधी दिली जात नाही. तसेच त्या कामावर असताना अनेकदा त्यांच्यामध्ये भेदभावाचा सामना करावा लागत असतो. तसेच लिंग आधारित काही हिंसा, हुंडा प्रथा अशा अनेक खोलवर बसलेल्या ज्या काही लैंगिक विषमतेच्या समस्या आहेत, त्या एक आपल्याकडे सामाजिक विषमता निर्माण करण्यासाठी कारणीभूत घटक आहे. पुढचा चौथा मुद्दा आहे प्रादेशिक विषमता, रिजनल डिस्पॅरिटी आपण त्याला म्हणतो. भारताचा विकास हा असमान पद्धतीने झालाय. म्हणजे भारतातील सर्वच राज्य विकसित आहे असं नाही, काही राज्य विकसित आहेत, काही राज्य मागासले आहेत, काही प्रदेश विकसित आहेत तर काही प्रदेश मागासले आहेत. म्हणजे आर्थिक सामाजिक दृष्ट्या प्रगती राज्याची किंवा प्रदेशाची ही समान झालेली नाही, ती अनियमित आहे. त्यामुळे काही राज्ये प्रगत तर काही राज्य मागास आपल्याला पाहावयास मिळतात. आता आपण जर पाहिलं केरळ असेल, तमिळनाडू असेल, या राज्यामध्ये शिक्षण असेल, आरोग्याच्या सेवा सुविधा आणि सामाजिक निर्देशकामध्ये लक्षणीयरित्या प्रगती आहे. म्हणजे एक भाग हा प्रगत आपण पाहतो, तर दुसरा पाहायचा म्हटलं तर बिहार, झारखंड आणि उत्तर प्रदेश सारखे राज्य जिथं अजूनही उच्च दारिद्र्य, खराब आरोग्य सेवा आणि पायाभूत सुविधा आणि निरक्षरतेचा संघर्ष त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये करावं लागत आहे. म्हणजे एक भाग विकसित तर दुसरा भाग मागासलेला आहे आपल्याला पाहावयास मिळते. ही विषमता, ही प्रादेशिक विषमता व्यक्तींना त्यांच्या भौगोलिक स्थानाच्या आधारित सामाजिक प्रवेशाचे आणि विविध स्तर आणि संधी निर्माण करत आहे. जेवढे जिथं चांगले ठिकाण आहेत, चांगला विकसित भाग आहे, तिथली सामाजिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती चांगलीच राहणार. आणि जो भाग मागासलेला आहे, जो भौगोलिक एरिया बॅकवर्ड आहे, तिथल्या काय राहणार विषमता, त्या ठिकाणी सामाजिक विषमता जास्तच राहत असते. पाचवा मुद्दा आहे शैक्षणिक विषमता, एज्युकेशनल डिस्पॅरिटीज. भारतात शिक्षण व्यवस्थेचे जे वितरण आहे ते समान रीतीने झालेले नाही. काही ना दर्जेदार शिक्षणासाठी प्रवेश मिळतो, म्हणजे जे शहरी भाग असेल किंवा ज्याच्याकडे पैसे असेल त्यांना चांगलं शिक्षण मिळतं. म्हणजे हा जो ॲक्सेस आहे तो फक्त श्रीमंत लोकांपर्यंत मर्यादित राहतो. आणि जो भाग ग्रामीण भाग असेल किंवा आर्थिकदृष्ट्या वंचित असेल, म्हणजे ST, SC, ST, त्याचप्रमाणे महिला असतील, त्यांना वारंवार शिक्षणामध्ये अडथळे निर्माण होतात, त्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण हे मिळत नाही. त्यामुळे हे समाजामध्ये एज्युकेशनल डिस्पॅरिटी आपल्याला पाहावयास मिळते. त्याचबरोबर आर्थिक दबावामुळे किंवा पुरेशा पायाभूत सुविधेच्या अभावामुळे अनेक मुलं मुली असतील हे शिक्षणापासून बाहेर पडतात, ज्यामुळे सामाजिक दीर्घकालीन जो सामाजिक आर्थिक गैरसोय ही निर्माण होत असते. त्यामुळे ह्याच्यामुळे भारतामध्ये जी सामाजिक विषमता आहे ती विषमता हे शैक्षणिक विषमतेमुळे निर्माण होत असते. सहावा आहे धार्मिक भेदभाव.
Regional discrimination. Bharat हा धार्मिकदृष्ट्या वैविध्यपूर्ण देश आहे. परंतु आपल्या भारत देशामध्ये धर्मावर आधारित भेदभाव पूर्वीपासून आजपर्यंत सुद्धा ही जी प्रचलित प्रथा आहे ती पाळली जात आहे. काही ठिकाणी जर आपण पाहिलं, बऱ्याच ठिकाणी मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, यासारख्या धार्मिक अल्पसंख्याकांना अनेकदा सामाजिक आणि आर्थिक बहिष्काराचा सामना करावा लागत असतो. लोक त्यांच्याकडे पाहताना त्यांचा पॉइंट ऑफ व्ह्यू हा वेगळा राहत असतो त्या त्या धर्माकडे पाहत असताना किंवा बऱ्याच वेळेस त्यांच्याकडे जी भेदभावाची वागणूक आहे ती दिली जात असते. बऱ्याच प्रकरणामध्ये धार्मिक भेदभाव त्यांच्या शिक्षण, रोजगार, घर आणि अगदी मूलभूत नागरी हक्कापर्यंत सुद्धा परिणाम करत असतात. त्याचबरोबर त्यांना सांप्रदायिक हिंसाचार आणि अल्पसंख्याक राजकीय दुर्लक्ष यामुळे ही जी विषमता आहे ही विषमता त्यांच्यामध्ये वाढत चाललेली आहे. पुढचा सातवा मुद्दा आहे जमीन मालकी आणि कृषी रचना. आता जमिनीची मालकी ही भारतातील सामाजिक स्थितीचे महत्त्वपूर्ण निर्धारक आहे. ऐतिहासिकदृष्ट्या जर आपण पाहायचं म्हटलं तर काही ज्या जमिनी आहेत किंवा जमिनीची मालकी ही काही ठराविक लोकांच्या हातामध्ये केंद्रित झाली, म्हणजे सवर्णाच्या हातामध्ये जमिनीची मालकी केंद्रित झाली. तर अनेक दलित लोक असतील किंवा आदिवासी जमीन लोक असतील, हे जमिनीच्या मालकीपासून खूप वंचित म्हणजे ते त्यांना असेल तर अल्प जमीन किंवा बरेचसे असे SC, ST असतील लोक, त्यांच्याकडे जमिनीची मालकी नाही. ही कृषी विषमता केवळ आर्थिक विषमताच कायम ठेवत नाहीत, तर ही विषमता जात आधारित सामाजिक विभाजनाला बळकट करते आणि या समस्येचे निराकरण करण्यासाठी जमीन सुधारण्यासाठी जरी कायदे केले असेल तरी ते त्या ठिकाणी अपुरे पडत असतात. त्यामुळे एक सामाजिक विषमता त्या ठिकाणी निर्माण होत असते. आठवा मुद्दा आहे राजकीय उपेक्षितता. आता भारतातील काही गटांना, विशेषतः खालच्या जाती, महिला, धार्मिक अल्पसंख्याकांना राजकीय उपेक्षेचा सामना करावा लागत असतो. त्यांना प्रतिनिधित्व कमी प्रमाणामध्ये मिळत असतं. त्यामुळे त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह त्या ठिकाणी आले नसल्यामुळे हा जो भाग असेल, खालच्या जाती असेल किंवा महिला किंवा धार्मिक अल्पसंख्याक असेल, यांना समान संधी मिळत नाहीत. भारतात होकारार्थी कृती धोरणे असताना, म्हणजे आरक्षणाच्या बाबतीमध्ये काही होकारार्थी धोरणं आहेत, तरी परंतु जी काही विषमता निर्माण झाली ती विषमता पूर्ण होत नाही किंवा विषमता ती कमी होत नाही. त्याचप्रमाणे राजकीय प्रतिनिधित्व हे विस्कळीत प्रमाणामध्ये त्यांच्यामध्ये पाहावयास मिळते. तसेच निर्णय घेणाऱ्या संस्थांमध्ये भेदभाव आणि राजकीय सत्तेतील असमान प्रवेशामुळे प्रशासनातील प्रभावी सहभाग हा निर्माण होण्यास अडथळा निर्माण होत असतो. या सर्वांमुळे सामाजिक विषमता ही वाढीस लागत असते. पुढचा नवा मुद्दा आहे आरोग्य आणि सेवा समानता, हेल्थकेअर डिस्पॅरिटीज. भारतात आरोग्य सेवाचा प्रवेश असमानपणे वितरित केलेला झालेला आपल्याला दिसून येतं. शहरी भागामध्ये आपल्याला पाहावयास मिळेल की त्या ठिकाणी उत्तम आरोग्य सेवा आहेत, पायाभूत सुविधा उपलब्ध आहेत. तर हेच दृश्य आपण जर ग्रामीण भागामध्ये पाहायचं म्हटलं तर ग्रामीण भागामध्ये अनेकदा मूलभूत ज्या वैद्यकीय सेवा आहेत त्यांचा अभाव, त्याचा तुटवडा आपल्याला पाहावयास मिळत असतो. याच व्यतिरिक्त जे काय अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीसाठी यासारख्या उपेक्षित गटांना आरोग्य सेवामध्ये प्रवेश करताना सुद्धा भेदभावाचा सामना करावा लागत असतो. म्हणजे त्यांना त्या ठिकाणी पण काही भागात एंट्री दिली जात नाही. तसेच आरोग्य सेवा प्रवेशातील ही असमानता खराब आरोग्य परिणामाला कारणीभूत ठरते आणि विशेषतः वंचित समाजातील महिला आणि मुलांसाठी आरोग्य सेवा मिळत नाहीत किंवा ते सेवा घेण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचत नाहीत. त्यामुळे समाजामध्ये ही जी विषमता आहे आरोग्याच्या बाबतीमध्ये, ही विषमता वाढताना आपल्याला दिसत चाललेली आहे. अशा प्रकारे आपण या भागामध्ये भारतातील समाजातील विषमतेची वेगवेगळी कोणकोणती कारणे आहेत हे आपण पाहिलेले आहेत. धन्यवाद.